श्रीगणेशा आरोग्य अभियान वजा दोन हजार पंचवीस जनतेसाठी मोफत वैद्यकीय शिबिराचे आयोजन. महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री सहाय्यता निधी तथा धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांच्या समन्वयाने आणि आमदार राजेश पाडवी यांचे कैलासवासी कलावती फाउंडेशन तसेच उपजिल्हा रुग्णालय तळोदा यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीगणेशा आरोग्य अभियान वजा दोन हजार पंचवीस हे आरोग्य शिबिर येथील बडा दादा गणेश मंडळ शनिगल्ली येथे राबविण्यात आले. याप्रसंगी पन्नास रुग्णांची आरोग्य तपासणी करण्यात आली. ऑगस्ट सत्तावीस ते सहा सप्टेंबर दरम्यान तळोदा येथे आयोजित करण्यात आले आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश सर्वसामान्य जनतेस विनामूल्य व दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध करून देणे हा आहे. शिबिरामध्ये जनरल मेडिसिन, जनरल सर्जरी, अस्थिरोग, बालरोग, हृदयरोग, नेत्रविकार, त्वचारोग, दंतरोग व कर्करोग तज्ज्ञ प्रत्यक्ष उपस्थित राहून तपासणी व मार्गदर्शन करतील. यासोबतच आवश्यक त्या शस्त्रक्रिया, रक्त व लघवी चाचण्या तसेच ईसीजी तपासण्या पूर्णपणे मोफत करण्यात येणार आहेत. या शिबिरात वैद्यकीय अधीक्षक डॉ राजेश वसावे, वैद्यकीय अधिकारी डॉ ओंकार वळवी, औषध निर्माण अधिकारी डॉ दिनेश पावरा, कक्षसेवक जितेंद्र तडवी यांच्या समवेत कैलासवासी कलावती फाउंडेशन माध्यमातून सुरू असलेल्या आरोग्य सहायता केंद्राचे प्रमुख योगेश मराठे, मुकेश बिरारे, अण्णा पाटील, प्रवीण महाले, रोहन गुरव आदी उपस्थित होते. SATPUDA MIRROR news नेटवर्कचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
तर आपल्याला सांगितल्याप्रमाणे हा माग सत्तावीस तारखेपासून ते उद्याची पाच तारीख आहे, त्या पाच तारखेपर्यंत आपल्याला पूर्ण शहरामध्ये जिथे जे गणेश मंडळ आहेत त्यांच्या सहकार्याने आपल्याला आरोग्य शिबिर राबवायचे आहे. तर या कार्यक्रमाचा उद्देश हाच आहे की जे लोक दवाखान्यामध्ये पोहोचत नाही, ज्यांना म्हणजे कोणी आणणारं कधी नसतं किंवा काही अंग दुखत असेल, पाय दुखत असेल, ज्यांची चालण्याची अव- व्यवस्थित अवस्था नाही, अशा लोकांना त्यांच्या घरी जाऊन थोडक्यात त्यांना जागी जाऊन आपण शासनातर्फे एक चांगला औषधोपचार आहे किंवा आरोग्याचा सल्ला आहे किंवा पुढच्या काहीतरी त्यांच्या आरोग्याच्या अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी काहीतरी आपण मार्ग काढावा, हा जो शासनाचा उद्देश आहे. त्या उद्देशाने आपण हे श्री गणेशा आरोग्याचा हा जो कार्यक्रम शासनातर्फे राबवला जात आहे त्याची आपण सुरुवात आपण आपल्या आज शनिगल्ली येथील गणेश मंडळामार्फत करत आहोत. पुढचे आपण पाच ते सहा दिवस कंटिन्यू हा कार्यक्रम राबवणार आहोत.